नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कापसाचे बाजारभाव कसे चालू आहेत याबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे म्हणजे 12 तारखेचे सौदापट्टी पावती आपल्याकडे जाहीर झाले आहे आणि इथे कापसाला बाजारभाव मिळाला 7,760 रुपये आणि दुसरी जी पावती आपल्यासमोर येत आहे तिथे कापसाला मिळाला 7,850 रुपये. हे दोन्ही पावत्या अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आहेत. तर मित्रांनो, विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे दर पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. कदाचित तुमची बाजार समिती किंवा तुमचा जिल्हा या व्हिडिओमध्ये असू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ नवीन आला असाल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. चला तर पहिली बाजार समिती पारशिवनी. आवक झाली 180 क्विंटलची, किमान दर भेटला 6,900 रुपये, कमाल दर भेटला 7,050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,000 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा. आवक झाली 672 क्विंटलची, किमान दर भेटला 6,800 रुपये, कमाल दर भेटला 7,200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,000 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती काटोल. 38 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6,900 रुपये, कमाल दर भेटला 7,150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,100 रुपये. यानंतर बाजार समिती कोपरना. आवक झाली 3,293 क्विंटलची, किमान दर भेटला 6,800 रुपये, कमाल दर भेटला 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 6,900 रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणा. आवक झाली 34 क्विंटलची, किमान दर भेटला 7,200 रुपये, कमाल दर भेटला 7,200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,200 रुपये. यानंतरची बाजार समिती सिंधू सेलू. आवक झाली 200 क्विंटलची, किमान दर भेटला 7,150 रुपये, कमाल दर भेटला 7,275 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,200 रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट. आवक झाली 2,000 क्विंटलची, किमान दर भेटला 6,900 रुपये, कमाल दर भेटला 7,375 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,100 रुपये. यानंतर बाजार समिती वर्धा. आवक झाली 650 क्विंटलची, किमान दर भेटला 7,050 रुपये, कमाल दर भेटला 7,300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,150 रुपये. यानंतर बाजार समिती पुलगाव. आवक झाली 885 क्विंटलची, किमान दर भेटला 7,000 रुपये, कमाल दर भेटला 7,351 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,200 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.